प्रसिद्ध उद्योजक कैलासराव शेळके आपलं हे मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती असेल की आपण त्या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय.
सर्व पैलवान मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी आखाड्यात यावे कुस्ती लावण्यासाठी.
कैलासराव शेळके अध्यक्ष अपोलो कामगार संघटना, कामगार नेते, कामगारांचे आधारस्तंभ, विनंती असेल की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
हा, शबास, वा, शबास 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 शबास. हा, ठेका ठेका, वा. आता
बाळासाहेबजी गाडेकर ग्रामपंचायत कर्मचारी स्वागत.
यानंतर एकच शेवटची कुस्ती बाकी आहे आजच्या सकाळच्या सत्रातली.
भाऊसाहेबजी थिटे आपलंही मनपूर्वक स्वागत. आपलंही मनपूर्वक स्वागत. आपलंही मनपूर्वक स्वागत. गणेशजी थिटे, संभाजी शेठ डेरे पाटील आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
फक्त टायमिंग ठरवा. JDS Pawar sir, Kanifnath Gavhane साहेब,
या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं माजी चेअरमन काळूराम भाऊ पराड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून स्वागत.
रामभाऊ आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि दुपारचं हा.
आज शिरूर केसरी स्पर्धेचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातला हा सकाळचा सहा या ठिकाणी चालू आहे. अजून एक कुस्ती बाकी आहे आणि ती कुस्ती संपल्याच्या नंतर आज या सत्रातला कार्यक्रम संपणार आहे आणि दुपारी ठीक 4 वाजता या ठिकाणी दुपारचं दुसरं सत्र चालू होईल. याची पैलवान मंडळी, कुस्तीगीर आणि कोच मंडळींनी या ठिकाणी.